भाद्रपद महिन्याच्या सुरुवातीला गणरायाच्या आगमनापाठोपाठ ज्येष्ठा गौरीचे आगमन मल्लीनाथ चंद्रशेखर निंबर्गी आणि अशोक चंद्रशेखर निंबर्गी यांच्या निवासस्थानी झाले. श्री लक्ष्मी मातेचे आगमन आणि पूजन निंबर्गी कुटुंबियांसाठी स्वर्गीय आनंद सोहळा असतो. गेल्या 35 वर्षापासून विविध देखाव्यांचे मनोहारी दृश्यांसह घरची लक्ष्मी झोपाळ्यावर झुलत असते. झोपाळ्यावर झुलणाऱ्या लक्ष्मीच्या दर्शनासाठी परिसरातील आबालवृद्धांची गर्दी होते. लोकांनी दिलेले प्रतिसाद पाहून कुटुंबियांना खूपच आनंद होतो, असं निंबर्गी परिवाराने सांगितलं. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.